जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये अतिक्रमण निर्मूलन विभागाने कारवाईचा बडगा उगारला होता. त्यावेळी शहरातील ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्य नागरिक, लहान व्यावसायिकांचे व्यवसाय उद्ध्वस्त करण्यात आले. मात्र त्यावेळी धनदांडगे लोकप्रतिनिधी आणि बिल्डर्सच्या अनधिकृत बांधकामांना संरक्षण दिलं गेलं असल्याचा संतापजनक प्रकार समोर आला होता. दरम्यान या पाठोपाठ नाशिक महापालिकेकडून मुंबई नाका परिसरामध्ये असलेल्या माजी आमदार वसंत गीते यांच्या कार्यालयावर कार्यवाही करण्यात आली. मात्र याच ठिकाणाहून हाकेच्या अंतरावर असलेल्या मुस्लिम धर्मीय धार्मिक स्थळाकडे दुर्लक्ष करण्यात आलं. दरम्यान या पाठोपाठ नाशिक महापालिकेकडून मुंबई नाका परिसरात असलेल्या माजी आमदार वसंत गीते यांच्या कार्यालयावर कार्यवाही करण्यात आली. मात्र याच ठिकाणाहून हाकेच्या अंतरावर असलेल्या मुस्लिम धर्मीय धार्मिक स्थळाकडे दुर्लक्ष करण्यात आलं असल्याचा प्रकार समोर आलाय. अनधिकृत दर्गावर अतिक्रमण निर्मूलन विभागाने कार्यवाही का केली नाही? याचबरोबर नाशिकच्या जनरल वैद्यनगर द्वारका या ठिकाणी असलेल्या सर्वे क्रमांक 480/3अ+3b/6 सिडनी टॉवर, सर्वे क्रमांक 480/3अ+3b/6 सिडनी टॉवर ए आणि सिडनी टॉवर बी या ठिकाणी अतिक्रमण निर्मूलन विभागाने कार्यवाही का केली नाही, असा सवाल उपस्थित करत या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांकडून जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं.
नगरपालिकेच्या दारासमोर न्यायाची भीक मागण्यासाठी हे संबंधित रहिवासी आज इथं आलेले आहेत. हे 20 वर्षापासून महानगरपालिकेला न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. यांच्या हक्काचा, यांच्या लँडमधला ओपन स्पेस समाजकंटकाने गिळलेला आहे. त्याचे सगळे दस्तावेज महानगरपालिकेला, मुख्यमंत्री कार्यालयाला, कलेक्टर कार्यालयाला सगळे देऊन झालेले आहे. आणि तीन वेळा डिमोशनच्या नोटीस बजावून सुद्धा जर कारवाई होत नसेल तर या रहिवासींनी काय करावं? आज त्या वास्तूचा यांना त्रास किती आहे, किती तक्रारी आज पोलीस स्टेशनला झालेल्या आहे, हा बी संबंधित प्रशासन अजून बी विचार केलेला दिसत नाही. आज हे प्राथमिकता हे फक्त एक धरणे आंदोलन आहे की प्रशासनाला जाग यावी म्हणून. याच्यानंतर तीव्र आंदोलन हे नागरिक करतील.
त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील.
गेल्या 24 वर्षापासून त्याच्यावर नाव असून सुद्धा आम्ही बऱ्याच वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय, तरी गलिच्छ अधिकारी, गलिच्छ प्रशासन असूनही याला न्याय देऊ शकत नाही. साधारण जे लोक राहतात त्यांना तिथला काय त्रास आहे, तो त्रास किती दिवस आम्ही सहन करायचा? आणि सहन करत असताना सुद्धा हे प्रशासन जर का जागा होत नसेल तर ह्या प्रशासनाचं करायचं काय? आणि त्रास दिवसाचा नाही, आज 24 वर्षापासून आम्ही हा त्रास सहन करतोय. त्यांच्या आश्वासनावर आश्वासन आम्हाला मिळत आहेत. हे आश्वासन आम्ही किती दिवसापासून सहन करायचे? आणि जर का यांच्याकडनं जर का पूर्ण होत नसेल तर आम्हाला त्यांनी सांगावं, आमच्याकडनं होत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण कारवाई आमच्या पद्धतीने आम्ही करू.
करत नाही. आम्ही वेळोवेळी येऊन चक्कर मारतो, थांबतो, 2-2 तास थांबतो अक्षरशः, पण ते काही आम्हाला सहकार्य करत नाही. त्यामुळे आम्ही आज धरणे केलेलं आहे. नाशिक महानगरपालिकेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
किंवा एका रात्रीत ते बांधकाम झालेलं आहे. अतिक्रमण हटलंच पाहिजे. इतके वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारे आम्हाला सहकार्य केलं जात नाही.
जसे आश्वासनावर आश्वासन दिले जातात.
आश्वासनावर आश्वासनं दिले जातात. नुसतं प्रत्येक वेळा गेलं की तुम्ही आम्ही तपास करतो, आम्ही अभ्यास करतो, त्याप्रमाणे सगळं आम्ही अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करू, एवढंच फक्त आम्हाला दरवेळेस सांगितलं जातं.
एकीकडे महापालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग शहरातील ठिकठिकाणी लहान मोठी अतिक्रमणं उद्ध्वस्त करत असतानाच दुसरीकडे मात्र अनधिकृत धार्मिक स्थळे आणि अनेक बड्या बिल्डर्स तसेच लोकप्रतिनिधींचे अतिक्रमण डोळ्याआड करत आहे. या संदर्भात लवकरच DNA Nashik news लोकप्रतिनिधी आणि बिल्डर्सच्या अनधिकृत बांधकामांची यादी सर्वसामान्यांपुढे ठेवणार असून त्यांच्यावर देखील महापालिका कार्यवाही करणार की त्यांना देखील पाठीशी घालणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.